आकाशवाणीचं नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. यावर्षी भंडारा जिल्ह्यात घेण्यात आलेल्या सारस गणनेत एकूण चार सारस पक्षींची नोंद घेण्यात आली आहे. मागील वर्षीही चार सारसांची नोंद झाली होती, त्यातील दोन अवयस्क होते. विशेष म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच जिल्ह्यात सारसच्या दोन वेगवेगळ्या जोड्या पाहण्यात आल्या. त्यापैकी एक जोडी गोंडीटोला ते बपेरा शेतीशिवार परिसरात, तर दुसरी जोडी कवलेवाडा बॅरेज नजीक वांगी या गावच्या शेती शिवार परिसरात आढळली. लाखनी तालुक्यातील डोंगरगाव ते रामपुरी पांदण रोडवरील पाण्याच्या पाईपमध्ये बिबट्या अडकून बसल्याची घटना नुकतीच घडली. ही माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी लाखनी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बिबट्याच्या बचावासाठी भंडारा वन विभागाच्या वन्य प्राणी बचाव दलाला पाचारण करण्यात आले. बचाव दलाने घटनास्थळाची पाहणी करून पाईपाच्या एका बाजूस पिंजरा लावून बिबट्याला यशस्वीपणे जेरबंद केलं. गोंदिया जिल्हा वाहतूक पोलिसांना आता वीस बॉडी वियर कॅमेरे मिळाले असून या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आता लोकांवर वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी या कॅमेऱ्याचा उपयोग होणार आहे. तसेच या कॅमेऱ्याच्या माध्यमातून रेकॉर्डिंग सुद्धा केली जाणार आहे. त्यामध्ये कोणत्याही अडचणी असल्यास या रेकॉर्डिंग तपासण्याची सुविधा आता जिल्हा वाहतूक शाखेला मिळणार आहे. पर्यावरण संरक्षण, आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आणि पेट्रोल बचत याबद्दल जनजागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर आणि नागपूरच्या क्रीडा भारती यांनी संयुक्तपणे आषाढी एकादशीनिमित्त पंधरा ते बावीस जून दरम्यान नागपूर ते पंढरपूर सायकल वारीचं आयोजन केलं आहे. या सायकल वारीमध्ये तेरा ते पंच्याऐंशी वयोगटातील लोकांनी सहभाग घेतला असून विदर्भातील पंच्याऐंशी सायकलस्वार सहभागी झाले होते, ज्यामध्ये गोंदिया येथील सायकलिंग संडे ग्रुप्सचे दोन सदस्य अशोक मेश्राम व माजी सैनिक उदयभान निर्वाण यांनीही सहभाग घेतला असून त्यांनी गोंदिया पंढरपूर गोंदिया सायकलवारीमध्ये सहभागी होऊन अकरा दिवसात एक हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी सायकलने केला. गोंदिया जिल्हा परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिरोडा तालुका अध्यक्ष जगदीश बावनथडे यांनी आपला चौवेचाळीसावा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरित करीत वाढदिवस साजरा केला. तर गावकऱ्यांना देखील शासकीय योजनांची माहिती व्हावी, सोबतच त्यांचे आरोग्य सुरळीत राहावे या भावनेतून वाढदिवसानिमित्त आरोग्य मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलं. गोंदियाच्या बिरसी विमानतळावरून दररोज चालणाऱ्या इंडिगो विमानाच्या सेवेतही बदल करण्यात आला आहे. दोन जुलैपासून पुढील आदेश येईपर्यंत गोंदियाच्या बिरसी विमानतळावरून दररोज धावणाऱ्या इंडिगोच्या विमानसेवा आठवड्यातून फक्त तीन दिवस धावतील. गोंदिया विमानतळ एअरलाईन्सच्या ट्विटर हँडलवरून या वृत्ताला दुजोरा देण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीमध्ये भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या निसटता विजय झाला असून महायुतीने वीस जागांपैकी सहकार पॅनलने अकरा जागांवर आपला विजय संपादन केला.
तर काँग्रेसने शिवसेना परिवर्तन पॅनलने नऊ जागांवर आपला विजय संपादन केला. महाराष्ट्र शासनाच्या वन महोत्सवानिमित्त एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील आमगाव वन परिक्षेत्रामधील अंजोरा येथे दहा एकर जमिनीवर अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्यात आली. यामध्ये विविध प्रकारच्या झाडांचा समावेश आहे आणि याबरोबरच या झाडांची सुरक्षा उन्हाळ्यात सुद्धा कायम राहावी याकरिता झाडांना कुंपण त्याचबरोबर पाण्याचे साधन उपलब्ध करून इरिगेशनद्वारा या झाडांना पाणी पुरवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. गोंदिया जिल्ह्यात पारंपरिक भात शेतीसोबतच आता शेतकरी भाजीपाला लागवडीकडेही वळताना दिसत आहे. विशेषतः भेंडीच्या लागवडीला सध्या मोठी मागणी वाढली आहे. गेल्या काही वर्षांपासून गोंदिया जिल्ह्यात भेंडीच्या पिकाला बाजारात चांगला दर मिळत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी भात शेतीसोबतच आपल्या शेतात भेंडीचीही लागवड करत आहेत. मोरगाव अर्जुनी तालुक्यातील एका शेतकऱ्याने आपल्या अर्ध्या एकर जागेत भेंडीची लागवड केली असून त्याच्यातून त्याला चांगले उत्पन्न मिळत असल्याचं सांगितलं गेलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत जप्त केलेल्या चार क्विंटल अडुसष्ट किलो गांजेची नागपूर येथे विल्हेवाट लावण्यात आली आहे. बुटीबोरी येथील एमआयडीसी मधील Messrs Maharashtra Enviro Power Limited येथे इन्सिरेशन पद्धतीचा वापर करून गांजा नष्ट करण्यात आला. गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे अंमली पदार्थ वापर, विक्री व वाहतुकीविरोधात विशेष मोहीम राबवण्यात येत असून मागील काही महिन्यात विविध ठिकाणच्या कारवाईतून चार क्विंटल अडुसष्ट किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला होता. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा.